नमस्कार, मी आलेलो आहे व्यापारी मित्र या त्यांच्या बुक स्टॉलला पुणे पुस्तक महोत्सवामध्ये. चला, आपण त्यांना विचारूया की त्यांच्या स्टॉलचं नेमकं वेगळेपण काय आहे. नमस्कार सर, नाव सांगा.
महेंद्र धर्माधिकारी.
कसा आहे लोकांचा प्रतिसाद?
खूप चांगला प्रतिसाद आहे. आपलं जे मॅगझिन आहे ते कायदेविषयक पूर्ण असं माहिती येतं. गेले 75 वर्ष आपण जे कायद्याचं ज्ञान आहे ते लोकांपर्यंत आम्ही पोहोचवतो आहे. त्यामध्ये आयकर, GST याबद्दल, तसेच आर्थिक गुंतवणूक ह्याबद्दलचे अपडेट आपण ह्यामध्ये दर महिन्याच्या मासिकात देतो.
आपल्या स्टॉलला कसा लोकांचा प्रतिसाद? कारण इथे लोक असतात कथा कादंबरी वाचणारे लोक, सेल्फ हेल्प बुक वाचणारे लोक म्हणजे असतात, तर त्या आपल्या स्टॉलला कसा लोकांचा प्रतिसाद?
तसं आहे, ज्यांना कायद्याविषयी माहिती हवी आहे ते नक्कीच तिथं भेट देतात.
कसं आहे की व्यापारी मित्र हे गेले 75 वर्ष संपूर्ण महाराष्ट्र 1950पासून काम करत आहे. एकमेव मासिक आहे किंवा पब्लिकेशन आहे की जो मराठीमध्ये करावरती माहिती देतो आहे. त्याचबरोबर जे बदल होत आहेत त्याचीही माहिती दिली जाते. त्याचप्रमाणे आपले पुस्तकं जर तुम्ही बघितले तर आयकर मार्गदर्शिका, GST मार्गदर्शिका हे पण आहेत. याच्यात वेगळं पण हा आहे की तुम्हाला विषयानुसार आहे, म्हणजे आपल्याला कायदा कोणाला शिकवायचा नाही आहे किंवा परीक्षा देऊन पास व्हायचा नाही आहे. एक कायदा असतो की जो आपल्याला स्वतःला समजून घ्यायचा असतो, त्याची माहिती ह्याच्यात मिळून जाते. एक परिपूर्ण पुस्तक आहे. तसंच GSTवरती पण आपण पुस्तक काढलेलं आहे. एकदा हे पुस्तक घेतलं तर ह्याच्यामध्ये तुम्हाला HSN code, high court, supreme कोर्टचे decision, त्याचप्रमाणे इन्स्ट्रक्शन गाईडलाईन्सची माहिती आणि HS, त्याचबरोबर कायदा हा संपूर्ण मिळून जातो. तर असं एकमेव पूर्ण महाराष्ट्रातलं मासिक आहे की जो व्यापारी मित्र म्हणून आणि प्रत्येक व्यापाऱ्यांचा मित्र असल्यामुळे आम्हाला त्याचा अभिमान आहे.
तरी आपल्या स्टॉलवरची कुठली पुस्तकं जास्त खरेदी करणाऱ्या लोकांना जास्त कल आहे किंवा जास्त लोकांचं प्रेफरन्स दाखवा?
जास्त करून आपल्या स्टॉलवरती वर्गणी घेण्यामध्ये लोकांचा जास्त कल आहे की दर महिन्याला अपडेट जो आहे इन्कम टॅक्स GSTवरती, जसं हे व्यापारी मित्राचं मासिक आहे, याच्यामध्ये प्रत्येक महिन्याचा न्यायनिर्णय, कायद्याचा सल्ला दिला जातो, ते त्याच्याबद्दल लोकांचा जास्त कल आहे. त्याचबरोबर कंपनी कायदा ह्याच्यावरही लोकांचा जास्त भर आहे आणि आहार आरोग्य.
आमच्या माध्यमातून तुम्ही वाचकांना काय सल्ला द्याल किंवा काय आवाहन कराल?
वाचकांसाठी हे एवढंच आव्हान करेन की कायद्याची माहिती नसल्यामुळे जो जो तुमचं नुकसान होतो, तर असं नुकसान होऊ नये म्हणून तुम्हाला जर आपल्या भाषेमध्ये म्हणजे मराठीमध्ये सोप्या मराठी आणि इंग्रजी जसं एकमेकांशी आपण बोलताना कायद्याची माहिती देतो त्याप्रमाणे माहिती देणारं जर एखादं माध्यम हवे असेल तर तो म्हणजे व्यापारी मित्र. त्याचबरोबर तुम्ही प्रोफेशनली जर CA, advocate किंवा डॉक्टर असणार तर तुम्ही तुमची नॉलेज व्यापारी मित्रा माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवू शकतात. आपला अंक संपूर्ण महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकात जातो.
धन्यवाद सर.